मित्रांनो, ॲडव्हर्स पजेशनच्या बाबतीमध्ये आपण आपल्या चॅनेलवरील अनेक व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केलेली आहे. बघा, ॲडव्हर्स पजेशनच्या बाबतीत बहुतेक वेळा प्रायव्हेट प्रॉपर्टीबाबतच बोलले जाते, परंतु परिस्थिती अशीही असू शकते की एखाद्या व्यक्तीने सरकारी जमिनीवर कब्जा केलेला असेल. मग काय सरकारी जमिनीवर कब्जा केलेल्या व्यक्तींना देखील ॲडव्हर्स पजेशनचा आधार मिळू शकतो का? हा प्रश्न देखील अतिशय महत्त्वाचा असा आहे, कारण आपणाकडे अनेक लोक सरकारी जमिनीवर अगदी पूर्वापार कब्जा करून राहत आहेत. त्यामुळे आम्हास वाटले की या टॉपिकवर देखील समाजामध्ये जागरूकता येणे गरजेचे आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारी जमिनीवरील ॲडव्हर्स पजेशनबाबत संपूर्ण माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमधील विषय सुरू करण्या अगोदर ॲडव्हर्स पजेशन ही संकल्पना स्पष्ट करून घेऊयात. ॲडव्हर्स पजेशन ही एक अशी संकल्पना आहे की ज्यामुळे एखाद्या प्रॉपर्टीमध्ये एखाद्या अशा व्यक्तीला हक्क प्राप्त होतो की जी व्यक्ती त्या प्रॉपर्टीचा खरा मालकच नाही आहे, किंवा मग आपण असेही म्हणू शकतो की प्रॉपर्टीचा जो खरा मालक आहे तो त्या स्वतःचीच प्रॉपर्टी गमावून बसतो. ॲडव्हर्स पजेशनचा पाया उपयोगितावादाच्या सिद्धांतावर अवलंबून आहे. उपयोगितावाद म्हणजे प्रॉपर्टीचा मालक तोच असतो की जो त्या प्रॉपर्टीचा पुरेपूर उपयोग करतो. याचा अन्य दृष्टिकोन असाही आहे की जो जमीन मालक आपल्या कायदेशीर हक्क व अधिकारांप्रती झोपलेला असतो त्या व्यक्तीस कायदा मदत करत नाही. ॲडव्हर्स पजेशनच्या बाबतीमध्ये आणखीन एक महत्त्वाची आणि लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही देखील आहे की ॲडव्हर्स पजेशन हा एखाद्या व्यक्तीचा प्रत्यक्ष अधिकार नाही आहे. म्हणजेच असे कोणत्याच कायद्यामध्ये नमूद नाही की अमुक एवढ्या कालावधीपर्यंत एखाद्या व्यक्तीने अन्य व्यक्तीच्या प्रॉपर्टीवर कब्जा केलेला असेल तर ती व्यक्ती त्या प्रॉपर्टीचा मालक बनते. या उलट लिमिटेशन ॲक्टमध्ये ही कालमर्यादा सांगितलेली आहे की ज्या कालमर्यादेमध्ये एखादी व्यक्ती कब्जा करणाऱ्या व्यक्तीतर्फे कब्जा केलेली प्रॉपर्टी क्लेम करू शकते. म्हणजेच रमेशने जर सुरेशच्या प्रॉपर्टीमध्ये कब्जा केलेला असेल तर तो कब्जा परत मागण्यासाठीचा कालावधी हा लिमिटेशन ॲक्टमध्ये नमूद केलेला आहे. आणि या कालावधीमध्ये जर प्रॉपर्टीचा मूळ मालक म्हणजेच रमेश ती प्रॉपर्टी सुरेशकडून परत घेण्यासाठी क्लेम करत नसेल तर तो मालक ती प्रॉपर्टी परत मागण्याचा अधिकार गमावून बसतो. प्रायव्हेट प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये ही तरतूद आपणास लिमिटेशन ॲक्टच्या आर्टिकल 64 आणि आर्टिकल 65मध्ये 12 वर्षांपर्यंतची पाहण्यास मिळते. तसेच सरकारी जमिनीसाठी ही कालमर्यादा 30 वर्षांची आहे. याचा अर्थ हा आहे की एखाद्या व्यक्तीच्या प्रॉपर्टीवर दुसऱ्या व्यक्तीने कब्जा केलेला असेल आणि प्रॉपर्टीच्या मूळ मालकाला त्या कब्जाबाबत माहिती होऊनही तो मालक 12 वर्षांपर्यंत काही कायदेशीर कारवाई करत नसेल तर 12 वर्षानंतर तो मूळ मालक असा दावा दाखल करू शकणार नाही. याबाबतची स्पष्ट तरतूद आपणास लिमिटेशन ॲक्ट म्हणजेच मुदतीच्या कायद्याच्या कलम 27मध्येही पाहण्यास मिळते. कलम 27मध्ये हे स्पष्ट शब्दात मांडलेले आहे की एखाद्या व्यक्तीस त्याच्या संपत्तीमधून कब्जा काढून घेतल्यापासून जर ती व्यक्ती लिमिटेशनच्या आत कब्जा परत मागण्यासाठी दावा दाखल करत नसेल तर त्या व्यक्तीचा त्या प्रॉपर्टीमधून मालकी हक्क संपून जातो. लिमिटेशन ॲक्टच्या आर्टिकल 64 आणि 65मध्ये प्रायव्हेट प्रॉपर्टीच्यासाठी ही मुदत 12 वर्षांची ठेवली गेली आहे की 12 वर्षांमध्ये जर मूळ मालक प्रॉपर्टीमधील कब्जा क्लेम करत नसेल तर त्याचा अधिकार त्या प्रॉपर्टीवरून संपून जाईल आणि याचा फायदा त्या व्यक्तीला होईल की ज्या व्यक्तीने त्या प्रॉपर्टीवर कब्जा केलेला आहे आणि या कब्जाच्या आधारावर ती व्यक्ती तुमच्या प्रॉपर्टीचा ॲडव्हर्स पजेशनने मालक बनून जातो. आता ही एवढी बेसिक माहिती समजून घेतलीच आहे तर हे देखील थोडक्यात पाहूयात की ॲडव्हर्स पजेशनबाबत आवश्यक बाबी कोणकोणत्या आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने ॲडव्हर्स पजेशनबाबत वेळोवेळी मार्गदर्शक तत्त्वे घालून दिलेली आहेत. त्यामधून 5 महत्त्वाच्या बाबी दिसून येतात की ज्या ॲडव्हर्स पजेशनसाठी गरजेच्या असतात. यामधील पहिली बाब म्हणजे ॲक्च्युअल पजेशन म्हणजेच वास्तविक कब्जा, म्हणजेच त्या प्रॉपर्टीवर त्या व्यक्तीचा कंट्रोल असायला हवा की जी व्यक्ती कब्जाबद्दल क्लेम करत असेल. दुसरी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे तो कब्जा एक्सक्लुझिव्ह म्हणजेच वैयक्तिकरित्या असला पाहिजे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे हा कब्जा निरंतर आणि शांततामय असला पाहिजे. जर कब्जा निरंतर आणि शांततामय असा 12 वर्षांपर्यंत नसेल तर ॲडव्हर्स पजेशनचा दावा दाखल करता येणार नाही. चौथा महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कब्जा हा सर्वज्ञात असावा, म्हणजे त्या ठिकाणच्या व्यक्तींना कब्जाबाबत आणि कब्जा करणाऱ्या व्यक्तीबाबत माहिती असावी की अमुक ही प्रॉपर्टी अन्य व्यक्तीच्या मालकीची आहे, परंतु त्या प्रॉपर्टीचा कब्जा हा वेगळ्याच व्यक्तीकडे आहे. आणि शेवटचा परंतु खूपच महत्त्वाचा मुद्दा की कब्जा ॲडव्हर्स म्हणजेच विरुद्ध हक्काने असला पाहिजे, म्हणजेच प्रॉपर्टीचा जो मालक आहे त्याला हे माहिती असले पाहिजे की आपल्या प्रॉपर्टीवर अमुक या व्यक्तीने कब्जा केलेला आहे आणि असा कब्जा करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध त्या मालकाने कायद्यामधील दिले मुदतीमध्ये कोणतीही कायदेशीर कारवाई त्या कब्जा करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध केलेली नसावी, कारण प्रॉपर्टीच्या मालकाला अशा कब्जाबाबत माहिती असणे आणि 12 वर्षांपर्यंत कब्जा असेल तर आणि तरच ॲडव्हर्स पोझिशन क्लेम करता येईल. म्हणजेच या 5 कायदेशीर बाबींची पूर्तता होत असेल तर आणि तरच ॲडव्हर्स पजेशनसाठी दावा दाखल करता येतो. आता आजच्या व्हिडिओमधील महत्त्वाचा मुद्दा की काय सरकारी जमिनीवर ॲडव्हर्स पजेशनचा दावा करू शकतो का, तर याचे उत्तर होय असे आहे. आपण सरकारी जमिनीवर देखील ॲडव्हर्स पोझिशन क्लेम करू शकतो, परंतु सरकारी जमिनीवर ॲडव्हर्स पजेशनचा दावा करण्यासाठी दोन बाबी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली बाब म्हणजे सरकारी जमिनीवर ॲडव्हर्स पजेशनसाठी लिमिटेशन 12 वर्षांऐवजी 30 वर्षे एवढी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारी जमिनीवर तुमचा कब्जा 30 वर्षांपासून असलेबाबत सरकारला माहिती आहे, यासाठी तुमच्याकडे काही कागदोपत्री पुरावे असणे गरजेचे असते. फक्त काही साक्षीदारांनी कोर्टासमोर येऊन तुमच्या बाजूने साक्ष दिली तर ते पुरेसे ठरणार नाही. मार्च 2020मध्ये छत्तीसगड उच्च न्यायालयाने ग्रामपंचायत विरुद्ध निर्निधी व इतर या केसमध्ये स्पष्ट सांगितलेले होते की कोणतीही व्यक्ती सार्वजनिक उद्देशासाठी राखीव ठेवलेल्या जमिनीवर ॲडव्हर्स पजेशनचा दावा करू शकत नाही. त्याचबरोबर आत्ता अलीकडेच ऑगस्ट 2023मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने सरकारी जमिनीवरील ॲडव्हर्स पजेशनबाबत अगदी विस्तृतपणे मत मांडलेले आहे. केरळ सरकारविरुद्ध जोसेफ या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितले आहे की ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी सरकारी जमिनीवर ॲडव्हर्स पजेशनबाबत दावा केला जाईल त्यावेळेस कोर्टाने खूप सूक्ष्म रीतीने अशा केसकडे पाहिले पाहिजे, कारण ॲडव्हर्स पजेशनने सरकारची प्रॉपर्टी त्या अनधिकृत कब्जा करणाऱ्या व्यक्तीकडे जाईल. या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केले की सरकारविरुद्ध ॲडव्हर्स पजेशनचा दावा करत असताना साक्षीदारांचा तोंडी साक्षीपेक्षा कागदोपत्री पुराव्यांवर भर देणे आणि ते कागदोपत्री पुरावे बारकाव्याने पाहणे गरजेचे आहे. त्याचबरोबर ही कागदपत्रे पाहिल्यानंतर हे स्पष्ट लक्षात आले पाहिजे की कागदपत्रे 30 वर्षांपेक्षा जुनी आहेत आणि सरकारला या कब्जाबाबत माहिती सुरुवातीपासून होती. म्हणजेच खाजगी प्रॉपर्टीबाबत जर पाहिले तर अटी आणि कायदा हा थोडासा शिथिल असा वाटतो, परंतु सरकारी जमिनीवरील ॲडव्हर्स पजेशनसाठी अटी, शर्ती आणि कायदा देखील थोडासा कठोर असा आहे, हे आपल्या लक्षात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारी जमिनीवरील ॲडव्हर्स पजेशनबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.